विशाल पाटील यांच्या विजयाने मिरजेत सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी जलौष साजरा केला मिरजेतील भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते व सर्व पक्षीय कार्यकर्ते सुरेश बापू आवटी निरंजन आवटी संजय बापू मेंढे आनंदा देवमाने जयलाबुद्दीन शेख अशोक कांबळे बाळासाहेब होनमोरे दुर्वे महम्मद मणेर सचिन जाधव राकेश कोडेकर साजिद पठाण हरुण खतीब जमीर शेख प्रभाकर नाईक सलीम कानवडे नितेश कांबळे नासिर शेख बापू कांबळे सात गवंडी उमर फारुक चौगुले सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करून आनंद व्यक्त केला यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले फुगडी वगैरे खेळून आनंद साजरा केला फटाके व गुलाल उधळले आला विशाल उघडा गुलाल अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या